नाहूरगावठाण मुलुंड पारंपरिक व भक्तिमय वातावरणात श्री रामनवमी उत्सव व श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त गेली अनेक वर्ष साजरा केला जातो. नाहूरगाव विकास मंडळ यांच्याकडून उत्सव साजरा केला जातो. यामध्ये Hiradevi brass band, Paresh decorator, Nahurgaon रिक्षा चालक मालक संघ मोलाची कामगिरी बजावतात. सर्वच राजकीय पक्ष या उत्सवात सहभागी होऊन पालखी व दर्शन याचा मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतात. पालखीत लेझिम बँड आणि भजनी मंडळ सहभाग होऊन आनंद द्विगुणित करतात. पालखी गावात फिरून झाल्यावर सर्व भक्त मंडळीस भोजन व्यवस्था ही परेश डेकोरेटर यांच्याकडून अनेक वर्ष केली जाते. अनेक ठिकाणी सरबत नाश्ता दिला जातो. तसेच श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त मैदानी चित्रकला, निबंध असे कार्यक्रम मंडळ आयोजित करते. तसेच यावर्षी 4 बँड पथक यांनी आपले कौशल्य सादर केले. त्यात भर आपले लाडके सुप्रसिद्ध गायक व बिग बॉस फेम कोळीगीत व लोकगीत दादू संतोष चौधरी यांनी लोकांना आपल्या आवाजात ठेका धरून नाचवले. तसेच दुसरीकडे भंडारा व महाप्रसाद याचा जनतेने लाभ घेतला. नाहूरगाव रिक्षाचालक मालक यांच्याकडून अनेक वर्ष थंडगार छास वाटण्यात येते. मंडळास पालखी परेश डेकोरेटर सतीश पाटील, हिरादेवी ब्रास बँडकडून देण्यात आली. हनुमान मंदिर फार पुरातन काळापासून ब्रिटिशकालीन आहे. मारुती रायाची पाषाण मूर्ती आहे. बाकी इतर मूर्तींची प्रतिस्थापना केली आहे. नाहूरगावठाण मुलुंड पारंपरिक व भक्तिमय वातावरणात श्री रामनवमी उत्सव व श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त गेली अनेक वर्ष साजरा करण्यात येतो.